पोलिसांनी वकिलाला मारहाण केली. वकील तुषार दोंदे यांना मारहाण झालेली आहे. जिल्हा रुग्णालय परिसरात ही घटना घडलेली आहे. जिल्हा न्यायालयाबाहेर वकील संघटनांकडून या मारहाणीचा निषेध करण्यासाठी निदर्शनं करण्यात आली. पोलिसाला निलंबित करून तात्काळ अटक करावी अशी मागणी वकिलांकडून करण्यात आली.
ॲम्ब्युलन्समध्ये आम्ही पेशंटला घेऊन सिव्हिलला आणलं. त्याच्यानंतर MLC report घेऊन पोलीस चौकीला गेलो असता तिथले कॉन्स्टेबल वेळ काढूपणा करत होते, टाळामटाळ करत होते. त्याच्यानंतर मी त्यांना दरवाजा उघडला, म्हटलं साहेब मध्ये येऊ का? म्हणे हा, कोण तुम्ही? म्हटलं बसू का साहेब? म्हटलं मी वकील आहे म्हटलं, आणि ते तुम्हाला पंचनाम्यासाठी मदत करतोय म्हटलं तुम्हाला, तर मी काय तुमचं कोर्ट नाही म्हणे, बाहेर थांब म्हणे. आणि माझी शारीरिक भाषा करायला लागल्या. अहो म्हटलं साहेब रिस्पेक्टली बोला, मी वकील आहे म्हटलं, हे तुमचं कोर्ट नाही म्हणे, तिकडे शांतपणा वकील कोर्टात करायचं म्हणे. आणि उठून मला धक्काबुक्की केली आणि 2-3 कानाखाली मारल्या. त्याच्यानंतर मी मोबाईल काढून व्हिडिओ काढायला लागलो, मोबाईल हिसकावण्याचा प्रयत्न केला आणि मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये पण आलेले की त्यांनी मला शिवीगाळ केलेली आहे आणि तुझ्यावर खोटा गुन्हा दाखल करेल असे.
कुठं घडला सगळा प्रकार?
हे सिव्हिलच्या इथे ती पोलीस चौकी आहे ना सरकारवाड्याची, तिथे त्यांनी नाव व्हिडिओमध्ये नाव त्यांचं विश्वजित राणे असं सांगितलेलं आहे.
कोण पोलीस होते, काय नाव? कोण?